महाड नगर परिषद निवडणुकीदरम्यान दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली होती महाड शहर पोलीस ठाण्यात पर पोली दोन या दोन्ही गटांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखलही करण्यात आले मात्र पोलिसांना अद्यापही दोन आरोपीं व्यतिरिक्त आक्रमक झाले शिरगाव सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन मंत्री गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्यावर गंभीर आरोप केलेत महाड इथे झालेल्या हाणामारीमध्ये विकास गोगावले हे प्रमुख आरोपी असून पोलीस त्यांना अद्यापही अटक का करीत नाहीत असा प्रश्न ओझरडे यांनी उपस्थित केला या राड्यामधील काही आरोपी हे महाड एम आय डी सीतील एका नामांकित कंपनीमध्ये कामाला असून ते फरार आहेत आणि कंपनीचा फुकट पगार घेत आहेत अशी माहिती सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी पत्रकारांना दिली आहे यामुळे ओझरडे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्यावर देखील गंभीर आरोप केले असून डी वाय एस पी शंकर काळे यांची हकालपट्टी करा अशी मागणीही केली आहे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्या असून निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शक झाली पाहिजे याकरिता वाय एस पी शंकर काळे यांची महाडमधून उचलबांगडी करा तसंच डी वाय एस पी काळे हे मंत्री भरत गोगावले यांची नोकरी करतात असे अनेक गंभीर आरोप सोमनाथ ओझरडे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केलेत आज आपण एक तातडीची पत्रकार परिषद बोलवली त्याला कारण खूप काही आहेत परंतु त्यातलं एक सर्वात महत्वाचं कारण म्हणजे गेल्या पंधरा वीस दिवस आम्ही पाहत होतो की नक्की महाडमध्ये काय होतं आहे काय घडतं आहे कशा पद्धतीने महाडचं वातावरण खराब केलं जातं आहे तर अनेक दिवस आम्ही विचार केला की पत्रकार परिषद घेऊ परंतु योग्य वेळ मिळत नव्हती परंतु आज पत्रकार पर परिषद आपण घेतली आपण सर्व पत्रकार ह्या पत्रकार परिषदेला आलात त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दोन तारखेला महाडमध्ये जी घटना घडली ही महाडच्या इतिहासात कधीही न घडलेली घटना घडली ह्या निवडणुकीमध्ये निवडणूक सुरू असताना निवडणूक प्रक्रिया सुरू असताना विकास गोगावले आणि त्याची काही गुंड महाडमध्ये आल्यानंतर जो प्रकार घडला तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला महाड ही ऐतिहासिक भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पवन पदप्र पवनप्रश्नाने झालेली भूमी आहे तर ह्या भूमीमध्ये जे आपण बघितलं ते महाराष्ट्राने बघितलं आता ही एवढी मोठी घटना घडल्यानंतर आज साधारण पंधरा तारीख चौदा तेरा दिवस होऊन गेले एखादा कोणत्यात मयत झाला असता त्याचं कार्य असतं आणि इतकी गंभीर घटना घडलेली असताना सुद्धा रायगडच्या एस पी मध्ये आमचा इतका विश्वास होता की खरंच काहीतरी ह्या एस पी आल्यात तर आम्हाला वाटतं काहीतरी घडेल आणि कायदा आणि सुव्यवस्था हे महाडमध्ये दाखली जाईल असा आम्हाला विश्वास वाटत होता परंतु तो विश्वास आता आमचा उडालेला आहे कारण आज घटना घडून एवढे दिवस झाल्यानंतर एकही आरोपी आजपर्यंत ह्याने अटक केलेला नाही ज्याच्यावरती गंभीर गुन्हे आहेत विकास गोगावलेवरती आज तुम्हाला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातोवरती केलेला हल्ला माझ्यावरती केलेला हल्ला काही दिवसापूर्वी पंकज उमाश्रीवरती केलेला हल्ला आणि एम आय डी सीमध्ये घडलेल्या घटना मुंबईमध्ये एका उद्योगपतीला अडून त्याच्या गाड्या फोडलेल्या घटना अशा अनेकशा अनेकशा प्रकरणं विकास भोगवलीच्या आहेत आणि त्याच्यावरती आत्तापर्यंत माझ्या माहितीने माझा माझ्यावरती हल्ला केला जीवे ठरवायचा प्रयत्न केला तो तीनशे सात अनिल नवगणीवरती जो हल्ला केला तो तीनशे सात त्यानंतर आता हा परवा दिवशी चालू झाला तो तीनशे सात एम आय डी सीमध्ये सुरू असलेला जीवे तो तीनशे सात असे चार गंभीर गुन्हे दाखल असतानासुद्धा पोलीस विकास गोगोलेला अटक करत नाहीत त्याला काय कारण असावं बरं तो फरार झाला असं जर का पोलीस म्हणत असतील तर मग त्या विकास गोगोलेला पोलीस संरक्षण होतं पोलीस संरक्षण असताना विकास गोगावले फरार कसा झाला ह्याचं उत्तर रायगडच्या एसपीने आम्हाला दिलं पाहिजे पोलीस संरक्षण त्या विकास गोगावलेला असताना तो फरार कसा होऊ शकतो मग तो फरार होण्यासाठी पोलिसांनी त्याला मदत केली का तो मंत्र्याचा मुलगा आहे म्हणून त्याला नियम वेगळे त्याला कायदे वेगळे असे काय आहेत का मग विकास गोगावले जो फरार झाला आहे असं तुम्ही म्हणताय मग तुमचा जो त्या ठिकाणी पोलिस संरक्षण जो गार्ड होता तो गार्ड कुठं आहे त्या गार्डची चौकशी करा त्या गार्डला एक तर आता कुठल्या सिटीमध्ये नसेल त्याला जर त्याला माहिती नसेल तर त्याला पहिले अटक करा त्याच्याकडून माहिती घ्या आज विकास गोगावले नागपूरमध्ये अधिवेशनामध्ये फिरतोय हे पोलिसांनी दिसत नाही का आज पण काल पण विकास गोगावले अधिवेशनामध्ये नागपूरच्या इथं होता एवढ्या सगळ्या गोष्टी लोकांना समजत नाही पोलिसांना समजत नाही आहेत आणि मग आम्ही या गोष्टी पोलिसांना शिकवायच्या का आणि मग एखादा सर्वसामान्य माणूस असेल त्याच्यावरती तुम्ही लगेच गुन्हे दाखल करता मला सांगा पंकज उद्यावरती हल्ला झाला त्याच्यावरती सात दाखल केलं नाही या लोकांनी समोरच्या फिर्यादीवर आरोपीवर परंतु हा ह्या घटनेचा गांभीर्य ती लक्षात घेतलं आणि लगेच दोघांवरती परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले म्हणजे हिता संशय घेण्याची भूमिका पोलिसांवरती येते पोलीस जसं काल जयंत पाटील साहेब म्हटले विधानसभेच्या विधानभवनात पोलिस पोलिसांबद्दल जयंत पाटलांचं वाक्य आहे पोलीस काय हजामती करतायत का हे माझं वाक्य नाही आहे हे जयंत पाटलांचं विधानसभेतलं वाक्य आहे की जर का तुम्ही एखाद्या आरोपीला अटक करू शकत नाही जो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे ठीक आहे परस्पर योजने गुन्हे दाखल केले समजा नाना जगताप असतील बाकी लोक असतील त्यांची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे पण ही विकास गोगालेसारखी की त्याच्यासोबत असलेले जे काही मालुसरे आहेत बाकीचे आहेत तुम्ही मला सांगा त्यांच्यामध्ये एक धनंजय मालुसरे आहे तो कंपनीमध्ये फुकटचा पगार घेतो तो कामावर नाही तरी त्याला प्रिव्ही कंपनी पगार देते दुसरा आहे तो त्याचा भाऊ आहे त्याचं नाव आहे विका वैभव मालुसरे आता तो सुद्धा फरार आहे आता कंपनीतनं एक दिवस दोन दिवस जरी एखादा माणूस गायब झाला तरी त्या कंपनी त्या माणसाला टर्मिनेट करण्याच्या हे देतं आणि प्रिव्ही कंपनीमधून फुकटचा पगार घेणारी दोघं लोक त्यामध्ये आरोपी आहेत असे अनेकशे विषय आहेत की त्यामध्ये ही घटना आपल्याला दिसून येते की पोलिसांना कुठेतरी संरक्षण देण्याचा प्रयत्न करतायत माझी तर स्पष्ट मागणी आहे की डीवाय एस पी काळेंची कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला ते नको आहेत महाडची नगरपालिका अतिशय सेन्सिटिव्ह पद्धतीने निवडणुका झाल्या आमच्या आता निवडणुका सुरू होतील येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू होतील त्या निवडणुकीमध्ये डीवाय एस पी जर काळे असतील तर ही निवडणूक कुठल्याही पद्धतीने पारदर्शक होणार नाही आम्हाला डीवाय एस पी काळेची ह्या ठिकाण हकालपट्टी झाली पाहिजे त्यांना सस्पेंड करा काय पण करा सक्तीच्या रजेवर पाठवा पण डीवाय काळे आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हाडमध्ये नको आहेत कारण की ती शंभर टक्के व्यक्ती गोगावल्यांची नोकरी करते महाडमध्ये असा पहिल्यांदा डीवाय भेटला आहे भेटलाय की तो नोकरी करतो विकास गोगाले आणि भरत गोगावलेंची त्यामुळे ह्या डीवाय एस बदली कुठल्याही परिस्थितीमध्ये झालेली पाहिजे नाहीतर आम्हाला यापुढे त्यांच्यावरती कुठलाही विश्वास राहिलेला नाही विकास गोगालेला अटकपूर्व जामीनसाठी साठी माणगाव कोर्टामध्ये त्यांनी उज्ज्वल निकमांचा मुलगा अनिकेत निकपांना आणली कोर्टाने त्यांना कुठल्याही प्रकारचं मला वाटतं हे दिलेलं नाही आहे एक दोन दिवसात तारीख आहे त्या तारखेला सुद्धा आम्ही अपोज केलं आहे की विकास गोगवलेला कुठल्याही परिस्थितीत कोर्टाने ह्या ठिकाणी जामीन देऊ नये म्हणून आम्ही आमचे वकीलसुद्धा लावले सरकारी वकिलांना पण आम्ही सांगितले पोलिसांना जे आयो आहेत खाडे त्यांना सांगितले की हा जो तपास आहे व्यवस्थित करा विकास गोगालेची गुन्हेगारी पार्श्वभूमी कोर्टासमोर मांडा त्याला कुठल्याही परिस्थितीत अटकपूर्ण जामीन मिळाला नाही पाहिजे आणि जर तो अटकपूर्व जामीन त्याला मिळाला तर आम्ही हायकोर्टात जाऊन त्याच्यावरती पोलिसांवरती सुद्धा हे करू की हे चुकीच्या पद्धतीने ह्या महाडमध्ये घटना घडत आहेत म्हणून आज विकास गोगालेवरती हे जे काही चुकीच्या चुकत चांगलं काही करत नाही आहे चुकीच्या पद्धतीनं महाडमध्ये वातावरण तयार करतोय दहशत निर्माण करतो आहे आणि ती दहशत आज जर विकास गोगालेला अटक करतो आम्ही मिळाला ना तर काय होणार आहे मग निवडणुकीमध्ये पुढे लोकांना काय वाटेल आम्ही कोणालाही मारू कोणालाही फटकवू आमचा नेता सुटतो आहे पण आज त्यांचा नेता फरार आहे आज नेता फाडायला तर कार्यकर्त्यांची सगळ्यांची गोची झाली आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काल परवा महाडमध्ये कार्यक्रम का असताना जे व्हिडिओ आहेत तो व्हिडिओमध्ये तिकडून फोनवरती बोलतोय आणि सगळ्यांना शुभेच्छा देतोय मग पोलिसांना ह्या गोष्टी दिसत नाहीत का की तो फोनवरून कोणाशी बोलतोय कोणाशी चर्चा करतोय कोणाला शुभेच्छा देतोय ह्या पोलिसांनी तपास कसा करावा ह्या आम्ही ह्या लोकांनी आम्ही सांगायचं काय लोकांना त्यामुळे पोलिस यंत्रणेवरती विश्वास उडत चाललाय कायदा सुव्यवस्थेचं राज्य राहिलेलं दिसून येत नाहीये आमची पत्रकारांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की महाडमधील मंत्री भरत गोवावले यांचे चिरंजीव विकास गोवावले यांना अटक करण्यासाठी तुम्ही कृपया करून एस पी मॅडमना आदेश द्या तसेच त्या व्यक्तीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाडमधून नव्हे तर रायगड जिल्ह्यातून हद्दपार करा अशा प्रकारचा प्रस्ताव महाडच्या एस पी महाडच्या पी आय कडून एस जाऊन तो एस पीने तो प्रस्ताव मान्य करून विकास गोवालेला येणाऱ्या निवडणुकी हद्द करावा अशी आमची मागणी आहे यासाठी आजची तात्काळ पत्रकार परिषद लावले अनेक मुद्दे आहेत या मुद्द्यामध्ये मला बोलता आलं असतं परंतु आज मला वाटतं येणाऱ्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका जाहीर होतील त्या निवडणुकीमध्ये दहशत निर्माण करून जर का मतदानावरती जर का त्याचा प्रभाव पडणार असेल तर निवडणूक आयोगाने सध्या आहे ह्याची दखल घेतली हवी पाहिजे कुठलाही संबंध नसताना त्या ठिकाणी तो उमेदवार नसताना तो डायरेक्ट त्या मतदानाच्या बुथमध्ये जातो आणि त्या ठिकाणी लोकांना धमकावतो त्या ठिकाणी जाऊन तिथल्या प्रतिनिधी असतील किंवा तिथले जे अधिकारी असतील त्यांना धमकवतो की कुठल्या प्रकारचा जा न्याय चाललाय महाडमध्ये तर आपल्या पत्रकारांना माझी विनंती आहे की कृपया हा विषय महाडच्या ह्या ऐतिहासिक भूमिकेला ह्याला भूमीला एकदम ला, ला, ला कलंक लागणारा विषय आहे तर कृपया करून हा विषय आपण घ्यावा महाडच्या डीवाय एस पीवरती विश्वास नाही परंतु रायगडच्या एसपीवरती जो विश्वास आमचा होता तो पण उडत चाललाय परंतु त्यांनी याच्यामध्ये काही कारवाई केली तर आम्हाला सर्वसामान्य जनतेला वाटेल की खरोखर एस मॅडम काहीतरी करतायत आम्हाला विनंती आहे की ह्या आमच्या ज्या मागण्या केल्या पूर्ण करा आणि तुमच्या माध्यमातून संपूर्ण जनतेला मेसेज जाऊ द्या की महाडमध्ये दहशत कोणीही निर्माण करत असेल मग तो मंत्र्याचा मुलगा असेल किंवा मंत्री असतील तर त्यांच्यावरती ही कारवाई व्हायलाच पाहिजे मग पुढे कायदा हा सर्वांसाठी समान आहे हा लोकांना समजला पाहिजे म्हणून आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली होती जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण महाड रायगड